फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
ज्योतिबाचा आणि अंबाबाई देवस्थानाचा आराखडा हा राज्य सरकारकडे आलेला आहे. या दोन्ही ह्याचा आराखड्याचा आढावा अशासाठी घेतला की जो आराखडा आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे त्यासंबंधीच्या काय अडचणी असणार आहेत, प्रशासन कुठपर्यंत त्या अडचणी कशा पद्धतीने सोडवणार आहे, त्याच्यासाठी लागणारी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारची काय मदत लागणार आहे यासाठीचा हा आढावा होता. जो अंबाबाईचा आराखडा आहे त्याच्यामध्ये मंदिराचं पण जे काम आहे ते पण त्याच्यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये घेतलं पाहिजे, पहिल्या फेजमध्ये, की आपण जे ॲक्विजिशन करणार आहोत आपण लोकांना कशा पद्धतीने परत काय देणार आहोत, कशा पद्धतीने तुम्ही त्यांचं ॲक्विजिशन करणार आहात या संबंधीचाच हा आढावा होता. आणि त्या पद्धतीनेच सरकार पूर्णपणे कुणालाही अन्याय होऊ न देता आपण हा आराखडा तयार. ज्योतिबाचा आणि अंबाबाई देवस्थानाचा आराखडा हा राज्य सरकारकडे आलेला आहे, हायपॉवर कमिटीकडे आत्ता आहे. मी मुद्दाम आत्ता इथे या दोन्ही ह्याचा आराखड्याचा आढावा अशासाठी घेतला की जो आराखडा आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे त्यासंबंधीच्या काय अडचणी असणार आहेत, प्रशासन कुठपर्यंत त्या अडचणी कशा पद्धतीने सोडवणार आहे, त्याच्यासाठी लागणारी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये राज्य सरकारची काय मदत लागणार आहे यासाठीचा हा आढावा होता. दोन्ही देवस्थानाचा जो पहिला ज्योतिबाची जी पहिली फेज आहे त्या पहिल्या फेजचा आणि अंबाबाईचा ह्याचा आराखडा आलेला आहे. त्याच्यामध्ये एक सूचना सरकारकडनं आम्ही केलेली आहे की जो अंबाबाईचा आराखडा आहे त्याच्यामध्ये मंदिराचं पण जे काम आहे ते पण त्याच्यामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये घेतलं पाहिजे, पहिल्या फेजमध्ये ते काम घेण्यासाठीचा प्रस्ताव त्यांना आत्ता पाठवायला सांगितलेला आहे आणि लवकरच तो सगळा आराखडा शिखर समितीला येईल. शिखर समितीला नगरविकासची मंत्री म्हणून पण तो आमच्या विभागाकडे असल्यामुळं मी हा आढावा घेतलेला आहे. साहजिकच आहे, कारण ज्यावेळेस हा आराखडा तयार केला त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की आजूबाजूच्या सगळ्या जागेचं ॲक्विजिशन करायला लागणार आहे आणि त्याच्यासाठी लोकांच्या मनात संभ्रम असणं पण साहजिक आहे. आणि त्याच्यासाठीच हा आढावा मी आज घेत होते की आपण जे ॲक्विजिशन करणार आहोत आपण लोकांना कशा पद्धतीने परत काय देणार आहोत, कशा पद्धतीने तुम्ही त्यांचं ॲक्विजिशन करणार आहात या संबंधीचाच हा आढावा होता. आणि त्या पद्धतीनेच सरकार पूर्णपणे कुणालाही अन्याय होऊ न देता आपण हा आराखडा तयार. तर आपण पहिल्या फेजमध्ये जो ज्योतिबाच्या आराखडाची जी पहिली फेज आत्ता जी शासनाकडे आलेली आहे त्याच्यामध्ये आपण फक्त ज्योतिबाचा जो तिथला परिसर आहे, ज्याच्यामध्ये गाववाल्यांच्या ह्याच्यामधला कुठला पण गोष्ट नाही आहे, ॲक्विजिशनची कुठली पण प्रक्रिया तिथे नाही आहे, तेवढाच आपण आत्ता करतो.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.